नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत असा मशरूम मसाल्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक अँड शेअर करा. तर हा मशरूम मसाला तुम्ही रोटी, नान, भाकरी, चपाती कशाबरोबर खाऊ शकता. तसेच बॅचलरी बनवतील इतक्या सोप्या पद्धतीने हा मशरूम मसाल्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवलेली आहे. नक्की ट्राय करा. तर इथे मशरूम घेतलेले आहे स्वच्छ धुवून 200 ग्रॅम आणि छान तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. तर इथे मी मोठ्या आकारात कट करून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये हळद टाकले अर्धा लहान चमचा, लाल तिखट 1 लहान चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर अर्धा लहान चमचा, धने जिरे पावडर 1 लहान चमचा, तसेच गरम मसाला टाकला अर्धा लहान चमचा, अर्धी वाटी फेटलेले दही घेतलेले आहे. आणि ह्यामध्ये बेसिक मसालेच मी वापरले. जर तुम्हाला एक्स्ट्रा मसाले अजून वापरायचे असेल तर वापरू शकता. तर ह्यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व दही व मसाले ह्यामध्ये आपण मॅरिनेट करून घेणार आहे. तर हा व मशरूम मी कमीत कमी 2 ते 3 मिनटं मॅरिनेट करून घेणार आहे. तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता. तर इथे मशरूम बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घेतले 1 पळी, त्यामध्ये जिरे टाकलेत अर्धा लहान चमचा, तसेच हिंग टाकलेला आहे पाव लहान चमचा, लसूण व आले घेतले आहेत 2 चमचे. तर तेही थोडेसे परतल्यानंतर इथे मी ठेचून घेतलेले आहे. तुम्ही पेस्ट वापरली तरी चालेल. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा पातळ असा चिरून घेतलेला आहे, तर तोही छान आपल्याला लालसर असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तळून घेतला तरी चालेल. तर कांदा छान लालसर असा परतल्यानंतरच आपण जे मॅरिनेट करून मशरूम ठेवले होते ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण कोणत्याही प्रकारे वाटण घाटण करणार नाही आहे, केलेलीच नाही आहे. तर कारण का आपण ह्यामध्ये दही वापरले. दही आणि तळलेला कांदा हे कॉम्बिनेशन खूप भाजीला अतिशय अप्रतिम चव आणते. नक्की अशा प्रकारे हा मशरूम मसाला तुम्ही ट्राय करा. तर मशरूम छान लो टू मीडियम आचेवर मी 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर मीठ टाकलेले आहे चवीनुसार आणि मीठही छान मिक्स करून घेत आहे. तर हा आपण मशरूम जास्तही पातळ बनवणार नाही आहे किंवा हॉटेलसारखाच आपण लपथपीत बनवणार आहोत. तर इथे मी कोणत्याही प्रकारे पाणी टाकणार नाही, कारण मशरूम ऑलरेडी पाणी सोडतात, त्यामुळे लपथपीत अशी ग्रेव्ही तयार होईल. तर ह्यामध्ये कसुरी मेथी टाकले 1 लहान चमचा, तीही छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. कसुरी मेथीने छान ह्या भाजीला एक अप्रतिम अशी चव येते. नक्की ट्राय करा. तुमच्याकडे जर नसेल तर नाही वापरली तरी चालेल. तर इथे गॅसची फ्लेम अतिशय लो करून 2 ते 3 मिनटं दणदणीत याला वाफ काढून मशरूम शिजवून घेतलेला आहे. तर पाहू शकता आपला मशरूमही छान शिजलेला आहे आणि ग्रेव्ही ही बऱ्यापैकी थिकनेस आहे ह्या ग्रेव्हीला. तर आपला हा मशरूम मसाला रेडी आहे. नक्की एकदा ट्राय करा. तर ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचेही मसाले वापरू शकता.
तर अशा प्रकारे आपला हा मशरूम मसाला तयार आहे. तो आता छान आपण सर्व करूया. तर हा मशरूम मसाला नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून सांगा. तर हा आपला मशरूम मसाला तयार आहे. चॅनलवर प्लीज नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा, जेणेकरून अशा सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.